आपण पाहत आहात Nirbhid Janta News, सत्याची निर्भीड जाणीव. बातमीपत्रात आपले सर्वांचे स्वागत.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त गरजू विद्यार्थ्यांसाठी शालेय साहित्य वाटप उपक्रम, समाज परिवर्तनाचा सशक्त संदेश. संपूर्ण बातमीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. संगमनेर तालुक्यातील आश्वी बुद्रुक येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त कै.रा. ब.पवार गुरुजी बहुउद्देशीय सामाजिक प्रतिष्ठान लोणी खुर्द यांच्या वतीने गरजू विद्यार्थ्यांसाठी शालेय साहित्य वाटप उपक्रम पार पडला. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुले व मुलींच्या शाळेतील गरीब व गरजू विद्यार्थ्यांना वह्या, पेन्सिल, रबर, पेन यांसारखे शालेय साहित्य मोफत वाटण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान मुख्याध्यापक रामदास ढणे सर यांनी भूषवले. प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक डॉक्टर भाऊसाहेब पवार, अध्यक्ष सुशीलकुमार पवार, मेजर बाळासाहेब पवार, दत्तात्रय महाडिक, जिल्हाध्यक्ष विलास कदम, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुली शाळेचे मुख्याध्यापक भाऊसाहेब गीते, पत्रकार सचिन उपाध्ये यांची विशेष उपस्थिती होती. डॉक्टर भाऊसाहेब पवार यांनी अण्णाभाऊ साठेंच्या कार्यावर प्रकाश टाकत समाजकार्याची प्रेरणा दिली. त्यांनी व्यसनमुक्त जीवनाचे महत्त्व विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवले. या उपक्रमात चौथीच्या विद्यार्थ्यांना झाडांचे वाटप करून पर्यावरण संवर्धनाचा संदेश दिला गेला. मेजर बाळासाहेब पवार यांनी ऑपरेशन सिंदूर या लष्करी मोहिमेचा अनुभव सांगत विद्यार्थ्यांमध्ये देशप्रेमाची भावना जागवली. विशेषतः मुलींच्या शाळेतील विद्यार्थिनींना साहित्य देऊन शिक्षणासाठी प्रोत्साहन देण्यात आले. शिक्षिका विजया लांडगे, वर्षाताई खुराडे, अर्चना बर्वे, संगीता क्षीरसागर, रंजना शिंदे यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मोलाचे योगदान दिले. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला आणि शिक्षक हौशीराम मेचकर सरांनी सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन केले. अण्णाभाऊ साठेंच्या विचारांना कृतीत उतरवणारा हा उपक्रम विद्यार्थ्यांमध्ये नवचैतन्य निर्माण करणारा ठरला. अशा प्रेरणादायी उपक्रमांसाठी पाहत रहा Nirbhid Janta News. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंटमध्ये तुमचे मत नक्की सांगा. अशाच समाज प्रबोधनात्मक बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.